नमस्कार. शेवटी मीराला ती मोठी ऑर्डर मिळाली असते. रवीच्या बॉसकडून ती आता मीराला मोठी ऑर्डर मिळालेली आहे आणि त्याचा ॲडव्हान्स चेक देखील मिळालेला आहे. आता मीरा खूपच खुश असते. मीरा खूप सारी फुलं घेते आणि त्या ऑर्डर पूर्ण करण्यासाठी ती फुलं घेऊन घरी येते आणि सगळ्यांचे हार करायचे असतात आणि ती हार करत बसलेली असते. सत्या तिला मध्ये मध्ये उठवत असतो. तेव्हा ती म्हणते, का हो सारखं सारखं मला त्रास देत आहे, मला हार कंप्लीट करू दे, माझी ऑर्डर आहे. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, आता नाही त्रास देणार, पण आता भरपूर वाजले आहेत, तू झोप आता, ती सुई दोरा बाजूला ठेव. त्यावर मीरा म्हणते, अहो झोपून स्वप्न पूर्ण होत नाही, त्यासाठी काम करावं लागतं, द्या इकडे तो सुई दोरा. आणि ती सत्याच्या हातातून घेते आणि परत हार करायला सुरुवात करते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, असं रात्रभर जागून तू आजारी पडलीस तर? तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही आहेत ना माझी काळजी घ्यायला. तेव्हा सत्या म्हणतो, मी तर ती काळजी घेईन. त्यावर मीरा म्हणते, तुम्ही आता झोपा आणि मला माझे हार करू द्या, मला सगळ्या ऑर्डर आता पूर्ण करायच्या आहेत, सगळे हार बनवायचे आहेत, तुम्ही झोपा. त्यानंतर सत्या म्हणतो, नको नको, मी जागतो तुझ्यासोबत आहे, मी इथे बसून तुझ्या सोबतीला. तेव्हा मीरा म्हणते, अहो नको, तुम्हाला त्रास होईल, झोपा म्हटलं ना तुम्ही. तेव्हा सत्या लगेच जाऊन झोपतो आणि लाईट चालू असल्यामुळे सत्याला झोप लागत नसते हे मीराला कळतं. मग मीरा ती लाईट बंद करून हॉलमध्ये येते आणि हॉलची लाईट ठेवून चालू ठेवून हार बनवत असते. तेवढा तिकडे निरूपा झोपलेली असते आणि तिला जाग येते. ती बाहेर येऊन बघते तर मीरा ही काम करत असते. तेव्हा निरूपा म्हणते, काय गं, काय करतेस? तेव्हा मीरा म्हणते, मी उद्याची ऑर्डर पूर्ण करते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, असली दळभद्री कामं माझ्या घरात करायला घेऊन यायची नाहीत आणि त्यासाठी माझी लाईट पण चालू ठेवायची नाही. लाईट बिल किती येतं माहीत आहे का? बंद कर ती लाईट, अजिबात लाईट चालू ठेवायची नाही. तुला काय करायचं असेल ना ते काळोखात कर. आता मात्र असं बोलल्यावर मीराला धक्का बसतो. निरूपा लाईट्स बंद करते आणि म्हणते, जर परत तुझा हात बटनाकडे गेला ना तर तू आणलेलं हे सगळं सामान मी फेकून देईन ना बाहेर. आता मात्र निरूपा निघून गेल्यावर मीरा म्हणते, आता अंधारात कशी हार करायचे? शेवटी मीरा एक आयडिया करते आणि मेणबत्त्या लावते. मेणबत्त्या लावून ती काम करते आणि उद्याची सगळी ऑर्डर कंप्लीट करते. दुसऱ्या दिवशी सकाळी सत्या आणि मीरा ती ऑर्डर द्यायला निघालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणते, ए फुलवाली, कुठे निघालीस? थांब, सकाळ झाली की निघाली हुंदडायला, आणि घरातली कामं कोण करणार? मला चहा हवी आहे, चहा दे पटकन. तेव्हा मीरा म्हणते, थांबा, बनवली आहे, लगेच गरम करून देते. आणि मीरा ही जायला निघते तेवढा सत्या हात पकडतो आणि म्हणतो, कुठे निघालीस धूमकेतू? ही ऑर्डर वेळेत पूर्ण करायची आहे, द्यायची आहे ना तिकडे, चल मग पटकन. आणि सत्याने मीराचा हात धरलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणते, ए सोड तिचा हात, ती मला चहा देते ना, कामं करू दे तिला घरातली. तेव्हा सत्या म्हणतो, नाही सोडणार, तुला काय करायचंय ते कर. तेव्हा निरूपा म्हणते, कळत नाही का तुला, तेव्हा लगेच निरूपा सत्यावर हात उचलते आणि तेवढ्यात सुधाकर येतो आणि सुधाकर निरूपाचा हात पकडतो आणि निरूपाच्याच एक सनसनीत कानाखाली लावून देतो आणि म्हणतो, अगं ते दोघं कामाला निघाले आहेत ना, मग कशाला त्यांना थांबवतेस, जा रे तुम्ही जा. आणि निरूपाला नंतर तो समजावतो, पण निरूपा कसली ऐकेल. निरूपा सुंब जळला तरी पीळ जात नाही अशी निरूपाची अवस्था आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.